नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव बीड या ठिकाणी अवकालेली एकशे पंचावन्न क्विंटल, जास्तीत दर सहा हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली तीनशे क्विंटल, जास्तीत दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाच हजार नऊशे बावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चोपडा जळगाव या ठिकाणी अवकालेली साठ क्विंटल, जास्तीत दर सहा हजार चारशे बासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे बासष्ट रुपये क्विंटल जात आहे बोल्ड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे या ठिकाणी अवकालेली चारशे ब्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा.